नमस्कार, आज आलोय आपण वैजापूर तालुक्यातील सरलाबेट शेजारी बाबुळगंगा गाव आहे. इथं शेतकरी आहेत शिवा कुंजीर सर. तर सरांना आपले प्रोडक्ट वापरलेत, खूप जबरदस्त रिझल्ट आलाय. पण तो काय रिझल्ट आलाय, कसा आलाय, आपण सरांकडूनच ऐकून घेऊ. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम.
सर, किती दिवसाचे कांदे आहे तुमचे?
मॅडम, हे 50 एक 55 दिवसाची कांदी.
55 दिवसाचे कांदे.
हां, 55 दिवसाची आता मला.
सर, टोटल किती कांद्याची लागण केलेली तुम्ही?
आता तसे हे जे प्रोडक्टमध्ये वापरलेले आपण, तर हे 55 गुंठ्याचे आहे आणि माझे बाकीचे 8, 8.5, 9 एकर कांदे आहे बाकीचे.
हा
हां,
सर, लागवड झाली तेव्हाच आम्ही आलो होतो, तुम्ही प्रोडक्ट घ्यायला तयार होते?
नाही, नव्हतं तयार.
पण सर प्रोडक्ट घेतले तुम्ही, बघा सुरुवातीपासून आपले प्रोडक्ट वापरलेत, 55 दिवसाचा प्लॉट आहे. पण तुम्हाला काय जाणवतं सर, तुमचा केमिकलचा प्लॉट आहे आणि आपला ऑर्गॅनिकचा आहे 100%.
हो, बरोबर. नाही, 100% नाही, ऑर्गॅनिकमध्ये 100% पॉवर आहे.
सर, तुम्ही काय प्रोडक्ट वापरले, खालून काय सोडलं होतं आपलं पहिल्यांदा?
तुम्ही जो पहिल्यांदा मला जे दिलेलं होतं सॉईल केअर, हा हा 100% जमिनीतून दिलं होतं आपण.
आपलं सॉइल केअर, सनगार्ड, सन महाराज आणि सनस्टील हे तुम्ही जमिनीतून दिलं होतं. आणि नंतर स्प्रेसाठी आपलं सन महाराजा, सनबूस्ट, सन मॅजिक आणि सन ग्रीन, सनस्टिकचा स्प्रे दिला.
हा, सनस्टिक, बरोबर.
लई तर लई सर 6-7 हजार रुपये खर्च आला असेल तुमचा.
हा, 55 गुंठे राणे 7-1 हजार रुपये माझ्या हिशोबाने लागला.
6-7, हा 7,000 रुपये.
हा,
सर, केमिकल मध्ये किती पैसे लागते तो दोन्हीला खालून आणि वरून द्यायला?
दोन्हीलाही बरं का. हा, दोन्ही. हा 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 हा
पण सर, जर ह्या स्टेजला कांदा आणायचा तर तुम्हाला केमिकल मध्ये किती खर्च आला असता?
12-13 हजार रुपये.
12-13. तो खर्च तुमचा 5-7 हजार रुपये वाचलाय सर.
त्यात रासायनिक खताचा पण खर्च येतो ना त्याच्यात.
अरे म्हणजे तो पण खर्च तुमचा इथं वाचलाय.
वाचलाय वाचलाय 100.
बघा, 55 गुंठे कांद्याचा प्लॉट आहे, कांदे एवढे जबरदस्त आहे आणि रिझल्ट पण खूप छान आलेला आहे. सर वापरायला तयार नव्हते, पण आज सर खुश आहेत आपले प्रोडक्ट वापरून.
म्हणजे <laughs> 100% तुमच्यामुळे झालं ते.
आणि हा सर, तुम्हाला काय वाटतं, हे प्रोडक्ट प्रत्येकाने वापरले पाहिजे?
100%. माझी तर अशी आज अपेक्षा आहे का बुवा प्रत्येक शेतकऱ्यांनी हा प्रोडक्ट वापरावा आणि रासायनिक खतापासून निगेटिव्ह व्हावं.
आणि पण असं वाटत सर, तुम्ही पण शॉक आहेत, 55 दिवसाचे कांदेच नाही असं.
हो, 100%, 100%, 100%, 100%. कारण मला बाकीचे विचारतायत ना, बाकीचे जे आसपास शेतकरी ते येऊन विचारतायत की नेमकं काय केलंय, काय मारलंय.
आणि जेव्हा प्रोडक्ट दिले तेव्हा सरांनी मला कॅशबॅकची गॅरंटी पण मागितली होती, म्हणजे ती पण मी सरांना दिली होती.
हां हां हां.
पण आज सर स्वतः खुश आहेत, खूप जबरदस्त रिझल्ट आलेला आहे सरांना. प्रत्येकाने आपले प्रोडक्ट वापरले पाहिजे. Wish you health, wealth and happiness.